बघा नागरिकांनो, फार चांगली आनंदाची बातमी आहे. राखी पौर्णिमा, राखी पौर्णिमेच्या पूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. तर या पद्धतीचा मेसेज तुमच्या खात्यामध्ये आलेला आहे. 3000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले आहेत. तर माझी ladaki bahin योजनेचे दर महिन्याला 1500 रुपये भगिनींच्या खात्यावर खटाखट जमा, या पद्धतीची ही माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची न्यूज या ठिकाणी दिलेली आहे. तसेच बघा, काही सूचना आणि महत्त्वाच्या अपडेटसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहेत. तर बघा, महत्त्वाची अपडेट कोणती आहे? 17 ऑगस्टपर्यंत पात्र महिलांच्या आधार लिंक खात्यात 3000 रुपये जमा होणार आहे आणि जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दुसरी महत्त्वाची अपडेट आहे, 31 जुलै 2024पर्यंत अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या आधार लिंक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर बघा, 31 जुलैपर्यंत सुद्धा ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्या बी खात्यात पैसे जमा होणार आहेत. थोडा 2-3 दिवस वेळ त्याला लागू शकतो. ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज भरला आहे त्यांना पण लवकरच याचा लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर बघा, 31 ऑगस्ट नंतर भरणाऱ्या पात्र महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही नवीन बातमी आहे. बघा, 31 ऑगस्टच्या नंतरसुद्धा काही फॉर्म जर राहिले तर त्यांनासुद्धा याचा लाभ घेता येणार आहे. ज्या महिलांनी 31 जुलैच्या अगोदर किंवा नंतर अर्ज केला आहे पण आपले बँक खाते आपल्या आधारसोबत लिंक नसेल, बघा मी यापूर्वी 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे तुम्हाला, यावर एक वेगळा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे की तुमच्या आधारला तुमचं बँकेचं अकाउंट हे लिंक असणे आवश्यक आहे. तर ते तुम्हाला चेक करायचं आहे माय आधार नावाच्या वेबसाईटवर. माय आधार नावाच्या वेबसाईटवरून तुम्हाला चेक करायचं आहे. जर नसेल तर 17 ऑगस्टला खात्यात पैसे जमा होणार नाहीत, या पद्धतीची न्यूज आहे. बघा, 17 ऑगस्टला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. जर पैसे नाही आले तर तुम्ही समजून जायचं की आपले अकाउंट लिंक नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला मुदत दिलेली आहे. आपण आधार लिंक करून घेतल्यानंतरच बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहे. तर एका 8 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये तुम्हाला ते लिंक करून घ्यायचं आहे, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. तसेच बघा, मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनेचा थेट लाभ हस्तांतरण करण्यास कालपासून सुरुवात झाली आहे. तर स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येस म्हणजे 15 ऑगस्ट 32 लाख भगिनींना, तर आज स्वातंत्र्य दिनी पहाटे 4 वाजता 48 लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यात लाभ हस्तांतरित करण्यात आला आहे.
ही प्रक्रिया सुरळीतपणे पार पडावी यासाठी महिला व बालविकास विभाग 24 तास कार्यरत असून या प्रक्रियेवर सरकार लक्ष ठेवून आहे. आतापर्यंत एकूण 80 लाख महिलांना लाभ हस्तांतरण झाले असून सर्व पात्र महिलांना रक्षाबंधनापूर्वी लाभ हस्तांतरण करण्यासाठी सरकार प्रयत्न करीत आहे. तर बघा, या पद्धतीची ही माहिती आहे. लवकरात लवकर आपले पैसे चेक करा आणि नसेल तर बँकेमध्ये जाऊन त्याला लिंक करा. अकाउंट लिंक करणे आवश्यक आहे. तर अशाच माहितीकरता आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.